तेव्हा दहिसर फार सुधारित नव्हतं. मला कुठेतरी गव्हर्नमेंटची नोकरी नको होती, करायची नव्हती, त्यामुळे मला Business करायचा होता. सगळ्यात पहिली नोकरी होती मी कोहिनूर टेक्निकल दादरला आहे, जे प्रिंटिंग प्रेस स्वतःची होती आणि तिथे जस्ट प्रॅक्टिससाठी म्हणून मी जात होतो आणि त्यावेळेस एकशे वीस रुपयाचा पगार त्यावेळेस मला मिळालेला. हे नोकरी करणाऱ्याला शक्य नाही, हे Business केल्यावर हे असं सगळं चांगलं चांगलं खायला मिळेल. आम्ही कोकणात राहणारे आणि त्या काळामध्ये कोकणात जायला एवढं सोपं नव्हतं.
नमस्कार, मी prakashmanchekar तुमचं सगळ्यांचं MarathiUdyajak या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. हे चॅनल सुरू करण्याचा उद्देश एवढंच आहे की आपण नेहमी ऐकत असतो की Marathi माणूस Business करू शकत नाही किंवा Marathi माणूस व्यवसाय करू शकत नाही, पण त्याची ही दुसरी बाजू मी तुम्हाला दाखवतो की Marathi माणूस Business करू शकतो आणि यशस्वीरित्या पुढेही जाऊ शकतो. आणि त्याच्यासाठी हा माझा छोटासा प्रयत्न आहे की महाराष्ट्रातील आपले MarathiUdyajak कुठला Business करतात, कोणत्या टाईपचा Business आहे, हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. आजच्या भागात आपण अशा उद्योजकाला भेटणार आहोत जो उद्योजक आपल्या सर्वांसाठी खूप मोलाचं असं योगदान करतोय. शेतातील पिकलेला माल, ते पण कुठलंही केमिकल विरहित, ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम ते करत आहेत. ह्या त्यांचा उद्योग आहे, हे त्यांचा व्यवसाय आहे आणि ते व्यवसाय ते खूप उत्तमरित्या पार करत आहेत. तर मग चला भेटूया आजच्या या उद्योजकाला ज्यांनी मानवजातीचं कल्याण केलं आहे. नमस्कार, आपल्यासोबत आहेत कमलेश नाईक साटम. सरांची मी एक थोडक्यात तुम्हाला ओळख करून देतो. जर तुम्हाला व्हेजिटेबल फ्रुट्स किंवा व्हेजिटेबल कुठलेही केमिकल विरहित घ्यायचे असेल तर तुम्ही सरांकडून घेऊ शकता. त्यासाठी त्यांनी जो उद्योग चालू केलेला आहे त्याबद्दल आपण त्यांच्याकडून ही माहिती घेणार आहोत. तर सर, अच्छा, मला सांगा तुमचं की तुमचं बालपण कुठे गेलेलं आहे?
सर मी म्हणजे जन्मच माझा दहिसरचा, त्यामुळे लहानपणापासून शाळेचं शिक्षण म्हणा आणि त्याच्यानंतरचं शिक्षण हे आमचं सगळं दहिसरमध्ये झालं. आणि तेव्हा दहिसर फार सुधारित नव्हतं, चार पाचच वेस्टला आणि बाकी सगळीकडे शेती होती, अशा पद्धतीचं दहिसर होतं आणि इथलेच आमचं शिक्षण झालं.
अच्छा, आपण बोलतो ना की शालेय शिक्षण झालं की आपण उच्च पदवीसाठी आपण पुढे जातो, पण ते तुमचं उच्च शिक्षण तुमचं कुठपर्यंत आहे?
उच्च शिक्षण म्हणजे मला सुरुवातीपासून आमच्या घरात शेतीची आवड होतीच आणि त्या व्यतिरिक्त मला डिफेन्समध्ये जायची हौस होती. त्यामुळे वडिलांनी आम्हाला सायन्समध्ये माझं कॉलेजमधलं शिक्षण बारावीपर्यंत केलं. त्याच्यानंतर मी डिफेन्समध्ये जायचा प्रयत्न करत होतो, पण त्याच दरम्यान मला कुठेतरी गव्हर्नमेंटची नोकरी नको होती, करायची नव्हती, त्यामुळे मला Business करायचा होता. त्यामुळे ते वेगवेगळ्या पातळीवर मग ते प्रिंटिंग प्रेस असेल किंवा हॉटेल मॅनेजमेंट असेल किंवा ट्रान्सपोर्टचे असेल, असे Business करायचे माझे प्रयत्न केलेले. त्यामुळे माझं शिक्षण बारावीपर्यंत झालं आणि त्यानंतर वेगवेगळ्या उद्योगात आपण धडपडत होतो.
अच्छा, आता आपण बोलतो की कुठलाही व्यवसाय करणं अगोदर एक Marathi माणूस पहिला नोकरीमध्ये असतो.
हां.
तर तुमची व्हेरी फर्स्ट म्हणजे पहिली नोकरी कुठली होती?
सगळ्यात पहिली नोकरी होती मी कोहिनूर टेक्निकल दादरला आहे, माहिती असेल सगळ्यांना. तर तिथे मी त्यांची प्रिंटिंग प्रेस स्वतःची होती आणि तिथे जस्ट प्रॅक्टिससाठी म्हणून मी जात होतो आणि त्यावेळेस तिथून मला पगार दिलेला. त्यामुळे पहिला पगार जो एकशे वीस रुपयाचा पगार त्यावेळेस मला मिळालेला, तर ती माझी पहिली नोकरी.
अच्छा अच्छा. त्यानंतर आपण जेव्हा नोकरी करतो की त्याच्यानंतर आपण विचार करतो Business करावा आणि त्याच्यासाठी आपण पुढे वाटचाल सुरू करतो.
हां.
मग ते नोकरी आणि Business हा जर तुमचा वाटचाल कसं सुरू झालं?
बेसिकली नोकरी मी पहिले सांगितल्याप्रमाणे मला नोकरी करायची नव्हती, मला Business करायचा होता. पण सुरुवात करण्यासाठी काहीतरी हातामध्ये भांडवल लागतं आणि त्याचप्रमाणे आपल्याला अनुभव पण लागतो ना. त्यामुळे म्हटलं नोकरी करता करता कुठे काय जमत असेल, लोकांना जेवढ्या जास्त लोकांना भेटू तेवढं आपल्याला जास्त लोकांकडनं ज्ञान मिळेल. त्याप्रमाणे मी तो प्रयत्न चालू केला आणि मग ती पहिली नोकरी तिकडे केली. कारण मी प्रिंटिंगमध्ये मला वाटायचं की त्याच्यात चांगलं हे स्कोप आहे, कारण प्रिंटिंग कसं सगळीकडे लागतं ना त्यावेळेस. त्यामुळे म्हटलं हे चांगला स्कोप आहे म्हणून मी ते प्रिंटिंगचा डिप्लोमा केलेला आणि मग तिथे नोकरी करत होतो. ते करत असताना मग काही म्हणजे युनियनचे प्रॉब्लेम आले, मग ती नोकरी सुटली. मग आमच्या ओळखीच्या ह्याच्यामध्ये जे आपले मल्टी लेवल मार्केटिंग असतं ना, त्याचे Business केले. मग ते करता करता अचानक एके दिवशी आमच्या शेजाऱ्यांनी मला हिंदुस्थान युनिलिव्हरबद्दल सांगितलं आणि मग युनिलिव्हरमध्ये मी जॉब करायला लागलो. पण तिथे स्टार्टिंग ॲज अ मी सेल्समन म्हणून जॉब केला.
अच्छा,
पण आपली म्हणजे हळूहळू स्वतःच्याच हुशारीने मी ते वरच्या लेवलपर्यंत, म्हणजे जेव्हा नोकरी सोडली तेव्हा मी ऑपरेशनल मॅनेजर म्हणून जॉब केलेला होता शेवटची.
ओके. अच्छा, तुमची नोकरी झाली, त्याच्यानंतर व्यवसाय करावा ही संकल्पना तुमची कशी आली?
मी सांगितल्याप्रमाणे मा म्हणजे थोडक्यात सांगतो, आमच्या शेजारी आमोणकर म्हणून राहायचे आणि त्यांची फोर्टमध्ये हॉटेल होती. आणि ते जेव्हा शनिवारी जेव्हा घरी यायचे ना तेव्हा त्यांच्याकडे अशी खारी बिस्किटं, टोस्ट अशी भरभरून पॅकेटं. आणि त्या काळामध्ये ना आपल्या घरी बिस्किटं केव्हा यायची, कोण पाहुणे येणार असेल तरच, नाहीतर कधी दिसायचं नाही.
बरं.
ह्यांच्या घरी दर शनिवारी. ते कुठेतरी माझ्या डोक्यात असं फिट बसलेलं, आपल्याला जर असं लाईफ जगायचं असेल ना तर आपलं पण हॉटेल असलं पाहिजे. आणि ते कुठेतरी असं खुणावत होतं. मग ते खुणवताना आमच्या मामांचा ट्रान्सपोर्टचा Business होता, तर त्यांच्याकडे गेलो मे महिन्याच्या सुट्टीत की एवढी मोठी आंब्याच्या पेट्या लागलेली असेल, म्हणजे अडी लागलेली असायची आणि पाहिजे तेवढे आंबे खा. उन्हाळ्याच्या म्हणजे दिवाळीच्या सुट्टीत गेलो तर ड्रायफ्रूट सुकत घातलेले असे वाटेल तसे खा. म्हटलं हे नोकरी करणाऱ्याला शक्य नाही, हे Business केल्यावर हे असं सगळं चांगलं चांगलं खायला मिळेल. हा सेकंडली तिकडे तिकडे एक अनुभव होता. आणि तिसरा जो माझ्या मित्राच्या वडिलांनी सांगितलेला की प्रिंटिंगला मरण नाही. आणि मग त्याच काळात म्हणजे नव्वदीच्या आसपास दाभोळकरांचे ते हे होते, दिवाळीची वगैरे आपण हे पाठवतो ना ग्रीटिंग्स, तर ते त्यांचे गणपतीचे होते.
हो, बरं बरं बरं.
तर ते स्क्रीन प्रिंटिंग आणि प्रिंटिंग ह्याच्याबद्दल क्रेज होती. म्हटलं हे मरण नाही आला आणि हे स्वस्तातला Business आहे, असं त्या हिशोबाने ते माझं तिकडे माझा ओढा होता, नोकरी करण्याच्याकडे नव्हता तेव्हा.
अच्छा, आता तुम्ही बोलता की तुमचा ओढा होता की प्रिंटिंग लाईनमध्ये, पण आता सध्या तुमचा Business आहे व्हेजिटेबल, तिकडनं व्हेजिटेबल बिझनेसला तुम्ही कसं एंट्री केली?
हम्म. काय झालं की दोन हजार पंधरापर्यंत मी जॉब करत होतो युनिलिव्हरमध्ये आणि काही कारणांमुळे मला ती जॉब सोडावी लागली. आणि लहानपण असताना इथे सगळीकडे शेती होती दहिसरमध्ये आणि आम्ही ते सगळे प्रोसेस बघितलेली होती शेती करतानाची. परत आमच्या आमचं जे घर होतं त्याच्या मागे पुढे सुद्धा जागा असायची, पाठीमागे स्त्री म्हणजे घरातल्या लेडीज असायच्या ते फुलझाडं वगैरे लावायच्या आणि आमच्या काकांना हौस होती म्हणून ते दरवाजाच्या पुढच्या भागामध्ये भोपळा लाव, वांगी लाव, कोथिंबीर, कळ अशी सगळ्या वेगवेगळ्या भाज्या घ्यायची ते.
अच्छा.
आणि संपूर्ण चाळीमध्ये पाच घर होती, पण आमच्या दरवाज्यात ती सगळी भाजी तयार करायची भाज्या. त्यामुळे ते बघून मला ती कुठेतरी आकर्षण होतं आणि मग ते कुठेतरी ओढा होता. पण आम्ही कोकणात राहणारे आणि त्या काळामध्ये कोकणात जायला एवढं सोपं नव्हतं. त्यामुळे वडिलांना मी जेव्हा म्हणालो की मला शेतीमधलं शिक्षण घ्यायचं आहे, तर वडील म्हणाले ते शक्य नाही, गावाला जाऊन राहणार कसा तू आणि कसं करणार ते. त्यामुळे ते कुठेतरी दबलेलं होतं. दोन हजार पंधरा साली जेव्हा जॉब सोडला तेव्हा मग ते परत कुठेतरी उफाळून आलं की आपण केली पाहिजे, कारण थोड्याशा सुधारणा झाल्या त्या हिशोबाने. आणि मग पाळेकर गुरुजींच्या संपर्कात आलो, कारण शेती कशी करायची हे माहितीच नाही ना. मग ते पाळेकर गुरुजींच्या संपर्कात आलो, मग त्यांची शिबिरं केली, तीन चार शिवार फेऱ्या केल्या आणि मग त्याच्यावरनं आपल्याला कळलं की नाही, ही शेती आपण करू शकतो. म्हणजे कठीण आहे पण ती आतमध्ये एक उर्मी होती ना, ती अशी दाबून बसू ठेवत नव्हती, त्यामुळे ती आपण करायचं असं ठरवलेलं होतं.
अच्छा. आपण जेव्हा बोलतो ना की नोकरी सोडून आपण व्यवसायात येतो तेव्हा घरच्यांचं पाठिंबा तुम्हाला कसं, म्हणजे कुठल्या पद्धतीने होतं असं?
नाही, घरच्यांचा विरोध नव्हता, आईवडिलांचा नव्हताच विरोध, कारण त्यांना माहिती होतं की पहिल्यापासून मी नोकरी करणाऱ्यातला नव्हतो, त्यामुळे मी कधी गव्हर्नमेंट जॉबसाठी अप्लाय केला नाही आणि ट्रायही केली नाही. त्यामुळे त्यांना हे माहिती होतं आणि बरेचसे ते उद्योगधंदे करून बाजूला झालेले होते, त्यामुळे त्यांचा कधी विरोध नव्हता. हा पण अधेमध्ये कधी कधी असं व्हायचं तेव्हा बोलायचे, पण विरोध असा नव्हता.
अच्छा अच्छा. आता आम्हाला सांगा की तुमचा हा जो व्यवसाय व्हेजिटेबलचा, की शेतमालापासून डायरेक्ट तुम्ही ग्राहकापर्यंत पोहोचवता, तर आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगू शकता नक्की याचा फायदा त्यांना कसा होऊ शकतो?
हो, आपण बेसिकली नॉर्मली आपल्याकडे भाज्या येतात ते कुठून येतात, कोणाला येतात, म्हणजे कोण्या शेतकऱ्यांनी पिकवल्या आहेत की नाही काही माहीत नसतं. आपल्याकडे कसं आहे की जे विषमुक्त शेती करतात या शेतकऱ्यांशी जेव्हा मी म्हटलं की मी शेती करत होतो तेव्हा पाळेकर गुरुजींच्या संपर्कात आलेलो होतो, त्यावेळेस बरेचसे शेतकरी आमच्या त्या शिबिरांमध्ये ओळखीचे झालेले आणि हे सगळे नैसर्गिक शेती करणारी लोकं होती, वेगवेगळ्या पद्धतीने करत होती. आणि मग त्यामुळे त्यांना त्यांचे प्रत्यक्ष त्यांच्यामध्ये त्यांच्याबरोबर बोलणं चालणं झाल्यामुळे त्यांची अडचणी कळलेल्या. त्यांना मेन महत्त्वाचा मुद्दा होता की त्यांना त्यांच्या मालाला भाव मिळत नव्हता. तर मग मी विचार केला की आपण जर त्यांच्या मालाला मुंबईमध्ये भाव मिळवून दिला, कारण मुंबईसारखं मोठं मार्केट आहे आणि शेतकऱ्यांना असं मार्केट मिळत नाही आहे आणि हे त्यांना हवं असं, पण शेतकरी स्वतः येऊन कधी विकू शकत नाही, कारण तो शेती बघेल की इकडे विकायला येईल ना, त्यामुळे इथे कोणतरी पाहिजे.
बरोबर.
मग तेव्हा आपण विचार केलेला आणि माझ्यासारखे काही समविचारी होते, आम्ही एकत्र मिळून हे सुरू केलं की मुंबईमध्ये आपण विक्री व्यवस्था चालू करूया आणि त्या पद्धतीने आपण हे काम करायला सुरुवात केली. आता ह्याच्यामध्ये जेव्हा विषमुक्त म्हणतात तेव्हा त्याच्यामध्ये आता जे आपल्याकडे नॉर्मली जे स्वातंत्र्यानंतर जे चालू झालं आहे त्याच्यामध्ये टोटली ते युरिया आणि फर्टिलायझर्स आणि पेस्टिसाईड टाकणं झालं.
बरोबर.
आणि काय होतं की ते तेव्हा काहीतरी थोडासा त्याला हे तरी होता, की एक प्रमाण तरी होतं. आता काय होतंय की बेहिशोबाने ते टाकलं जाते आणि त्यामुळे मग ते सगळं पिकामध्ये उतरतं आणि ते आपल्या शरीरात जातं आहे.
हो, बरोबर.
आणि मग हे वेगवेगळे आजार जे आपण बघतोय, जे पूर्वीच्या काळी नव्हते, जसे फक्त श्रीमंताच्या ठिकाणी असायचे, ते आता सर्वसामान्यांच्या घरात आलेले आहेत. आणि आपण जेव्हा हे विषमुक्त अन्न देतो तेव्हा आपली हे गॅरंटी असते की आपल्याकडे कुठल्याही पद्धतीचं केमिकल वापरलं जात नाही. देशी गाईचं शेण, गोमूत्र आणि नैसर्गिकरित्या जी काही झाडं पालं असतील त्यांचा अर्क काढून त्याच्यापासून पेस्टिसाईड बनवलेले असतात. त्यामुळे असं अन्न खाल्ल्याने तुमच्या शरीराला काय त्रास नाही. नैसर्गिक अन्नामुळे त्याच्यामध्ये जे निसर्गतः जमिनीमध्ये, आपण जमिनीला आई म्हणतो ना, त्यामुळे आईकडनं त्या पिकाला सगळं जे काही अन्नद्रव्य असतात ती मिळालेली असते आणि तीच त्या फळांच्या थ्रू, भाज्यांच्या थ्रू किंवा अन्नधान्या थ्रू आपल्याला मिळतात. त्यामुळे एक हेल्दी अन्न तुम्हाला ह्या पद्धतीने खायला मिळेल. मग ते भाज्यांच्या प्रमाणात असेल, फळांच्या असेल किंवा आपले नेहमीचं धान्य, कडधान्य किंवा तेल वगैरे असेल त्याच्यामार्फत. तर अशा पद्धतीने आपण काम करतो.
अच्छा अच्छा. साधारणतः तुम्ही आता हा Business चालू केलेला हा अ, किती कालखंड गेला असेल तरी त्याला?
दोन हजार पंधराला जॉब सोडला. एक वर्ष, एक दीड वर्ष काहीतरी नवीन करण्यातच गेलं आणि त्याच्यानंतर जेव्हा गुरुजींच्या संपर्कात आलो त्यानंतर लगेच आम्ही डिसिजन घेतलं की आपण हे करायचं. कारण मुंबईत गुरुजींना करायचं होतं पण काही कारणामुळे ते नाही झालं. पण आम्ही काही पाच सहा जण होतो, त्यांनी मिळून ठरवलेलं आणि त्याप्रमाणे आम्ही दोन हजार सतरा आणि अठराच्या मध्यंतरी चालू केलं. सुरुवातीला आम्ही फक्त स्टॉल लावले लोकांना अवेअरनेस देण्यासाठी. मग ते शिवाजी पार्क असेल, हिंदू कॉलनी असेल, लालबागला असेल किंवा माहीमला याचं हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी असेल, असे पाच सहा ठिकाणी आपण स्टॉल लावत होतो. आमच्याच मित्राची एक नैसर्गिक शेती करणारा होता, त्याचे चिकू आम्ही तिथे लोकांना खायला घातले आणि मग त्याबरोबर द्राक्ष असतील, काही थोड्या प्रमाणात भाज्या असतील, आंबे असतील, अशा पद्धतीचं लोकांना की कळायला हवं की हे नैसर्गिक आणि केमिकलमधलं फरक किती आहे. नॉर्मली मुंबईमध्ये काय होतं, माणूस डोळ्याने विकत घेतो, म्हणजे नजरेने बघून विकत घेतो. पण आपली नैसर्गिक शेतीमधली फळं, भाज्या जी तुम्हाला दिसायला सुंदर एकसारखी नसतील, त्यांचा रंग आकर्षक नसेल, पण त्याच्यामधनं शरीराला जे मिळणारे अन्नद्रव्य आहेत ना, जे शरीराला उपयोगाचे, ते त्यामधनं परिपूर्णपणे मिळतात. त्यामुळे खाल्ल्यानंतर तुम्हाला टेस्ट कळते. आणि बनवणारा जो असतो, भाजीबद्दल म्हणाल तर जो बनवणारा असतो त्याला त्याच्यातलं वेगळेपण कळतं, म्हणजे घरातल्या स्त्रियांना वेगळेपण कळतं की मार्केटमधलं आलेली भाजी आणि नैसर्गिकरित्या आलेली भाजी. सो चांगलं म्हणजे गुड गुड सिच्युएशनवरती तुम्ही काम करू शकता. म्हणजे तुमच्या तुम्ही जे पैसे देणार त्याला तुम्हाला चांगलं अन्नही खायला मिळतं त्याच्याबद्दल.
अ, आता ह्याच्यामध्ये तुम्ही बोलताय व्हेजिटेबल, त्या व्यतिरिक्त तुम्ही अ, विषमुक्त असं काय काय तुम्ही देऊ शकता म्हणजे असं?
आपल्याकडे बेसिकली आमच्याकडे जे महाराष्ट्रातले जे शेतकरी आहेत तर त्यांच्याकडे जे जे पिकवतात ते ते आपल्याकडे येतं.
हं, हं,
आता फक्त ते फिजिबल असावं लागतं, कारण प्रत्येक शेतकरी कुठल्या ना कुठल्या तरी कोपऱ्यात असतो आणि तिथून ते प्रत्येक ठिकाणी गाडी येईलच असं नसतं. त्यामुळे जेवढे जवळपास म्हणजे तालुक्याच्या ठिकाणचे असणारे शेतकरी असतील अशा ठिकाणच्या शेतकऱ्यांकडून आपल्याकडे मॅक्झिमम सामान येतं. मग त्याच्यामध्ये भाजीपाला, फळं तर येतात. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल सांगितलं, सोलापूरवरनं द्राक्ष येतात, नाशिकवरनं भाजी येते, पालघरवरनं काही भाज्या येतात, तुमचं औरंगाबादवरनं आमच्याकडे मोसंबी येते, संत्र नागपूरवरनं येतात, केळी कधी जळगावची येतात, काही नाशिकची येतात, काही आमच्या पालघर साईडची येतात.
हं.
असं वेगवेगळ्या कडधान्य जर म्हणाल, चवळी म्हणजे ज्याला डाळी आणि हे म्हणतो त्याची स्पेशालिटी मराठवाड्यातली आहे, तर मराठवाड्यातनं आपल्याकडे डाळी वगैरे येतात. तो अशा वेगवेगळ्या पद्धतीची जी महत् म्हणजे जी ज्या ठिकाणची खासियत आहे त्या त्या ठिकाणी, कोकणातनं आमच्याकडे नारळाचं तेल येतं किंवा कर्नाटकातनं नारळाचं तेल येतं, शेंगदाण्याचं तेल औरंगाबादवरून येतो. सो ज्या ज्या ठिकाणची जी स्पेशालिटी आहे त्या त्या ठिकाणचं अन्न आपण देतो, कारण तेच ते खाल्लं पाहिजे ना. आपण इथे राहायचं आणि परदेशातलं काहीतरी खायचं त्याला अर्थ नाही ना.
बरोबर आहे.
गुरुजींचं म्हणणं आहे किंवा निसर्गाचंही म्हणणं आहे की तुम्ही जिथे राहता तिथलं पिकलं, जे तिथे पिकतं ते तुम्ही खाल्लं पाहिजे. त्यामुळे आपल्याकडे म्हणजे फॉर एक्झाम्पल जर आपण बघितलं की कोकणामधला माणूस हा नाचणीची भाकरी खाईल, तांदळाची भाकरी खाईल, पण तोच घाटावरचा माणूस असेल तर तो ज्वारीची भाकरी खाईल किंवा बाजरीची भाकरी खाईल.
बरोबर.
सो हा पद्धत निसर्गाने केलेला आणि तो आपल्या म्हणजे पूर्वजांपासून तो चालत आलेला आहे ना, त्याप्रमाणे आपण ते गेलं. पण मुंबईत आल्यानंतर माणूस सगळं खायला लागला, मग तो अमेरिकेतलं पण खातो, तिकडे चायनामधलं पण खातो आणि आपल्याकडचं खाणं कमी करत चाललंय.
बरोबर.
तर ते होऊ नये. त्यामुळे आम्ही काय म्हणजे मी पर्सनली काय करतो तर माझं ब्रीदवाक्यच आहे बॅक टू नेचर, म्हणजे चला पुन्हा निसर्गाकडे. आपले आजी आजोबांच्या काळात जसं आपण अन्न खात होतो की जी आपली लाईफस्टाईल होती ना, त्या पद्धतीचं अन्न आपण खाल्लं पाहिजे, त्या पद्धतीची लाईफस्टाईल आपण जगली पाहिजे. तर त्या गोष्टी लोकांना ऑथेंटिक प्रोव्हाइड करणं आणि ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वस्तात प्रोव्हाइड करणं हे आहे की जेणेकरून ते सगळ्यांना होईल.
बरोबर.
कारण काय होतं, काही ऑर्गॅनिकच्या नावाने त्यांचे रेट्स एवढे असतात की सर्वसामान्य माणूस खाऊ शकत नाही.
बरोबर.
पण माझ्याकडे याल तर माझ्याकडच्या भाज्या ऐंशी ते शंभर रुपये किलोच्या मध्ये असेल, त्याचप्रमाणे धान्य असतील, फळं असतील, ह्या रेंजमध्ये असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आमच्याकडे शेतमालाचा भाव शेतकरी ठरवतो, तो मी नाही ठरवत.
अच्छा.
आम्ही फक्त एम आर पी त्यांना सांगतो, बाबा ह्या एम आर पीला आम्ही प्रयत्न करतोय, तर त्या पद्धतीने आपण त्याच्यामध्ये हे असतं आणि त्याप्रमाणे आपलं चालतं. तर गुरुजी ज्याप्रमाणे म्हणतात की शेतमालाचा भाव शेतकऱ्यांनी ठरवायचा.
अच्छा, म्हणजे आपण बोलू शकतो की शेतात पिकलेला माल हा कुठला मीडिएटर नाही करता तुम्ही डायरेक्ट ग्राहकापर्यंत पोहोचवू शकता.
डायरेक्ट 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 हो.
म्हणजे खरंच एक चांगली गोष्ट आहे की जर तुम्हाला विषमुक्त काही मागवायचं असेल, काही असेल, मग त्यामध्ये व्हेजिटेबल असेल, फ्रूट्स असेल, त्याच्यानंतर कडधान्य वगैरे असेल, तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरला सरांशी संपर्क करू शकता आणि विषमुक्त अन्न तुम्ही खाऊ शकता असं मी ग्वाही घेतो. पण मला ह्याच्यात एक सांगायचं होतं की तुम्ही हे जे एखाद्याला मागवायचं असेल तर कुठपर्यंत तुम्ही सर्व्हिस देऊ शकता?
हां, आमची आता बघा माझी सर्व्हिस मी दहिसरला राहतो, त्यामुळे दहिसरपासनं ते इकडे चर्चगेटपर्यंत पण जाऊ शकतो. सध्या माझे कस्टमर बॉम्बे सेंट्रलपर्यंत आहेत आणि सेंट्रल लाईनला म्हणाल तर माझं म्हणजे पनवेलपासनं पण आहे, पण त्यांचं ठराविक गोष्टी कारण लिमिटेशन्स असतात. पनवेलला जायचं म्हणजे दोन अडीच तास जातात, त्यामुळे भाज्या मी त्यांना देऊ शकत नाही, पण फळं आणि कडधान्य मी नक्कीच त्यांच्यापर्यंत पुरवतो. बाकी भाज्यांची डिलिव्हरी माझी ठाण्यापासनं इकडे भायखळ्यापर्यंत चालते आणि आमचं दहिसरपासनं टुवर्ड्स बॉम्बे सेंट्रलपर्यंत चालते आणि हार्बर लाईनला जी काही दोन चार जण आहेत वडाळा वगैरे सारखे, त्या ठिकाणी भाज्या जातात.
अच्छा.
आणि त्या व्यतिरिक्त एक सांगायचं राहील की भाज्या, फळधान्य ह्याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे हे सगळं शेतकऱ्यांकडनंच येतं.
हं.
पण त्या व्यतिरिक्त काही बाय प्रॉडक्ट्स आहेत जी शेतकऱ्यांनी स्वतः बनवले आहेत. मग ती कुकीज असतील किंवा विदर्भातलं आमच्याकडे गावकूस म्हणून आहे त्यांचीकडची प्रॉडक्ट असेल, मग त्याच्यामध्ये पळसाचा चहा आहे किंवा टाकळ्याची भाजी म्हणतो आपण, त्या टाकळ्याच्या भाजीला शेंगा येतात, त्या शेंगांच्या पावडर केली तर ती it's like taste like a coffee, तर ते आहे. तर अशा पद्धतीने मी जेव्हा म्हणतो बॅक टू नेचर, तेव्हा जुन्या गोष्टी आपल्याला काही ज्या त्रासदायक आहेत त्या सोडायच्या असतील तर त्याच्या बदल्यात आपण ऑप्शन दिलेले आहेत. म्हणजे चहाच्या बदल्यात तुम्ही पळसाची चहा पिऊ शकता, कॉफीच्या ऐवजी तुम्ही हे पिऊ शकता किंवा वेगवेगळ्या प्रकारची सरबत आहेत.
अच्छा. अच्छा.
आता कोकणामध्ये आमच्याकडे फक्त ह्याचं सरबत येतं, कोकमाचं सरबत येतं.
हं.
तसंच विदर्भामध्ये वेगवेगळ्या प्रकारची कोक सरबत येतात, तर ती आपण अवेलेबल करून देतो. सो अशा पद्धतीने ओव्हरऑल माझ्याकडे दूध सोडलं तर मॅक्झिमम सगळे प्रॉडक्ट्स माझ्याकडे येतात जे आपल्याला नेहमीच्या घरामध्ये किचनमध्ये लागतात.
हं. अच्छा. आता मला सांगू शकता एखादी तुमचा काही कुठला किस्सा आहे का, म्हणजे ह्या एखाद्या संतुष्ट ग्राहक आपण बोलतो किंवा तुमची एखादी सक्सेस स्टोरी अशी?
हां, सक्सेस स्टोरी म्हणजे असं आता सक्सेस स्टोरी म्हणू शकत नाही, पण मी जेव्हा दादरला शिवाजी पार्कला स्टॉल लावायचो तेव्हा लोक लिटरली म्हणजे चिकूसारखा आयटम जो मुंबईमध्ये दहा दहा वीस वीस रुपयाने अशा थैल्या तोंडासमोर नाचवतात, तर तेव्हा आमच्याकडे ते लोक लाईन लावून चिकू घ्यायचे. आणि त्याच्यामध्ये एक आजीबाई होत्या, तिथे आपल्या नातवाला घेऊन यायच्या, छोटासा नातू आहे, लहान म्हणजे तीन चार वर्षाचा असावा. ते म्हणतात की आधी तो चिकू खायचा नाही आणि आता दुसरी कुठली फळच खात नाही. म्हणजे बाहेरनं बाजारातनं जी चिकू फळं कुठलीही आणली ना, दादरला राहणाऱ्या होत्या, काहीच खात नाही, त्याला चिकूच लागतो. त्यामुळे माझं जिथे जिथे मार्केट असेल ना तिकडे तिकडे ते नातवाला घेऊन यायचे आणि त्या तिकडनं ती फ्रेश चिकू, कारण चिकू कसं आहे एक ते दोन दिवस राहतो, त्यापेक्षा जास्त राहत नाही.
बरोबर, बरोबर.
त्यामुळे मग त्या सगळ्या मार्केटला ते फिरायचे आणि ते चिकू दरवेळेस आपला एक एक किलो घेऊन जायचा. सो ते लहान मुलांना कसं आपल्याला सांगून ते सांगणार नाही ना, ते ज्यांना आवडतं तेच ते बोलतात ना. सो ही एक सगळ्यात मोठी माझ्यासाठी म्हणजे ती एक टेस्टिमोनियल होती की तो मुलासाठी ती आजीबाई सगळ्या मार्केटला आमच्याकडे यायच्या. आणि त्याच्यानंतर इकडे बरेच जण आहेत आमच्या, म्हणजे आम्ही सॅटर्डे क्लब म्हणा किंवा आमचे कस्टमर आहेत, प्रत्येकाचे आपापले वेगवेगळे अनुभव आहेत तुपाच्या बाबतीत, तेलांच्या बाबतीत, सो वेगवेगळे अनुभव आहेत, बरेचसे होतील. पण ही सगळ्यात महत्त्वाची की लहान मुलाची जी मला आवडली ती ही.
अच्छा, अच्छा.
आणि दुसरं एक होतं आमच्या पाठीमागे दहिसरला एक कॅन्सर हॉस्पिटल आहे, तर ते ज्यांची ज्या ट्रीटमेंट चालतात त्यामुळे त्यांच्या तोंडाला चव नसते बऱ्याचदा.
हं.
तर आमच्याकडे जेव्हा ही यायची संत्री आणि मोसंबी, तर ते त्यांना आम्ही दिलेली खायला. आणि ते पहिलं फळ असं होतं की म्हणजे पहिलं अन्न जे त्यांच्या पोटात जात होतं की ते स्वतः आवडीने खात होते, कारण त्याला त्याची टेस्ट लागत होती.
अच्छा.
नाहीतर ते जे ट्रीटमेंट चालू असताना ती लहान लहान मुलांना ते बघायचं नाही. पण ते एक म्हणजे तो म्हणजे कुठेतरी लागून राहिलं की आपण जे काम करतोय लोकांसाठी की चांगलं अन्न आणि स्वस्तामध्ये सगळ्यांना परवडेल असं दिलं पाहिजे.
अच्छा. तो एक
आणि त्याच्यामध्ये ही मुलांना पण त्याच्यात फायदा होतो, ते बघून आपल्याला म्हणजे मनाला आत्मिक समाधान मिळतं की नाही आपण चांगलं काम करतोय.
हां.
पैसा कमवणं हा वेगळा भाग झाला.
बरोबर आहे. खरंच तुम्ही खूप असं मोलाचं काम असं करताय की शेत शेतातून जो माल पिकवला जातो तो पण कुठलाही केमिकल नाही देतात. म्हणजे सध्या तरी असं कोण देत नाही आहे. फक्त प्रत्येकजण केमिकल टाकूनच शेती केली जाते, असं प्रत्येकाचं हेच आहे की केमिकलयुक्त शेती आहे. पण तुम्ही एवढं हक्काने सांगताय की केमिकल नसलेली शेती, जेणेकरून तुम्ही खाऊ शकता आणि तंदुरुस्त राहू शकता.
हो. हो. हां. हो.
तर सर, खरंच तुमचं धन्यवाद आमच्या चॅनलला व्हिजिट दिल्याबद्दल.
नमस्कार, मी रसिका गवारे. मी कमलेश नाईक साटम यांच्यासाठी एक टेस्टिमोनी देऊ इच्छिते अगदी मनापासनं, कारण आज मी त्यांच्याकडनं मल्टीमिलेट डोसा बॅटर मागवलेलं आणि इतके अप्रतिम डोसे झाले, क्रिस्पी, टेस्टी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी नाश्ता सगळ्यांना करायला मिळाला. मी त्यांच्या गोरक्ष फार्म्समधनं नेहमीच त्या कच्च्या घाणीची तेलं म्हणा, पिठं म्हणा, वेगवेगळी धान्य, कडधान्य, भाज्या, फळं, सगळं नॅचरल प्रॉडक्ट्स ते विकतात विदाऊट केमिकल्स. इवन त्यांच्याकडे पनीर खूप सुंदर आहे, एकदम नॅचरल प्रोसेसने बनवलेलं. खरवस खूप छान आहे त्यांच्याकडचा. सो माझी विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी हा लाभ घ्यायला हवा, कारण अगदी घरपोच डिलिव्हरी, डिलिव्हरीचे काही चार्जेसही घेत नाहीत आणि इत म्हणजे अक्षरशः ही सेवा आहे फार्मर्ससाठी आणि आपल्यासाठी सुद्धा त्यांनी केलेली. सो सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा. Thank you Kamlesh sir once again आणि best of luck. Thank you.
नमस्कार, मी सुवर्णा राणे. मी गोरक्ष नॅचरल्सचे प्रोडक्ट्स वापरते. मी तिथून करडई ऑइल, शेंगदाणा ऑइल घेते. तसंच मी त्यांच्याकडनं नाचणीचा आटा, नाचणीचं पीठ आणि ज्वारीचं पीठ घेते. सगळ्या गोष्टी फार फ्रेश आणि फार चांगल्या असतात. आणि मी तसंच सीझनच्या वेळेला स्ट्रॉबेरीही मागवते, जी माझ्या मुलांना प्रचंड आवडते आणि फार फ्रेश असते आणि फार चांगली असतात. गोरक्ष नॅचरलचे प्रोडक्ट्स फार छान आहेत आणि आम्हाला ते वापरायला आवडतात. धन्यवाद.
We have been using Go Natural products for about more than five years now, and they are awesome. Plus, they're chemical free. My personal favorites are the fruits. They're so sweet that now I don't like the fruits and veggies bought from the local vendors.
Subscribe to our channel by clicking the subscribe button. Click the bell button and enjoy the latest uploads from our channel.